चला ट्राय करूयात. आज होळी आहे आणि आजसुद्धा केकची ऑर्डर आलेली आहे. आज ॲनिव्हर्सरी स्पेशल केक बनवायचा आहे. आज होळी आहे तर म्हटलं चला कलरफुल मस्त केक बनवूयात, त्यासाठीच तयारीला लागलेली आहे. सकाळीच मी लवकर उठून हा केक आयसिंग करून ठेवला होता. त्यानंतर एक दोन तासांनी परत फायनल आयसिंगसाठी हा घेतलेला आहे. वरच्या बाजूला पूर्ण केक हा व्हाईट व्हिपिंग क्रीमनी कव्हर केला आहे आणि फायनल फिनिशिंगनंतर आपल्याला यावरती डिझाईन काढायची आहे. व्हिपिंग क्रीममध्ये जर कलर ॲड केला तर एवढा डार्क कलर तयार होत नाही. चला म्हटलं आज काहीतरी वेगळं तयार करूयात. त्यासाठी इथे मी न्यूट्रल जेल घेतलेला आहे एक चमचा आणि त्यामध्ये एक चमचा पाणीसुद्धा टाकलेला आहे. हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आयसिंग करून घेतलेला केक आपण फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. पाच ते दहा मिनटं थोडासा ठेवून घ्यायचा, कारण की आपण न्यूट्रल जेलवरती टाकणार आहोत तर ते एकदम चांगल्या पद्धतीने लागलं जाईल, त्यामुळे थोडा फ्रीजमध्ये ठेवून घेतला आहे. आता आपण तो काढून घेऊयात आणि हे तयार न्यूट्रल जेल जे आहे प्लेन, आपण त्यात कोणताही कलर ॲड केलेला नाही, तो यावरती टाकून द्यायचा आहे आणि पूर्ण वरती पसरून द्यायचे. आणि यामध्ये कलर नसल्यामुळे हे अगदी प्लेन दिसतं. यावरती आपल्याला कलरफुल डिझाईन काढायची, तर त्यासाठी मी इथे मी कलर घेतलेले आहेत. जे आपल्याकडे कलर आहेत केकचे ते कलर घ्यायचे. त्यामध्ये माझ्याकडे आहे पिंक, येलो, ग्रीन, ब्ल्यू अशा पद्धतीचे कलर आहेत. कोणतेही कलर तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही कलरमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता स्पॅच्युला घ्यायचा आहे आणि न उचलता असा गोल फिरवून द्यायचा आहे, जेणेकरून हा आपला कलर पूर्ण पसरला जाईल अशा पद्धतीने. आणि त्यानेच अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं राऊंडमध्ये फिरवूनसुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे गोल राऊंड असं दिसेल. डिझाईन तुम्हाला खास वाटत नसेल पण तुम्ही नंतर बघा किती छान दिसते ती. त्यानंतर एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या साह्याने अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन काढायची. ही तर डिझाईन तुम्हाला माहीतच आहे. परत दोन्ही लाईनमध्ये आणखीन अंतर आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने परत लाईन मारून घ्यायच्या आहेत. आणि केकची डिझाईन आता पहा किती छान दिसत आहे. त्यानंतर ॲनिव्हर्सरीचा केक आहे तर म्हणलं चला एक छोटंसं ॲनिव्हर्सरीचं टॉपर लावूयात, मस्त आहे. त्यानंतर रेड कलरचे रोज आहेत माझ्याकडे, तर ते सुद्धा मी यावरती लावून घेत आहे. त्यानंतर कोणत्याही नोझलनी खालच्या बाजूला बॉर्डरची डिझाईन काढून घ्यायची आहे. इथे मी स्टार नोझल वापरलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला जे फूल लावले तेच फूल मी खालच्या बाजूला सुद्धा लावून घेते, जेणेकरून अगदी छान दिसेल. त्यानंतर केकवरती नाव टाकून घ्यायचे, तर थोड्याशा जागेवर नाव टाकायचं आहे, अगदी छोटंसं. आणि नाव तर खूप मोठं आहे, तर मी फॉन्डंटचा वापर केला आहे आणि अशा पद्धतीने इडेबल पेन वापरून त्यावरती हे नाव टाकून घेतले. आणि खूप मोठं नाव अगदी छोट्या जागेमध्ये आपलं तयार आहे. आणि आजचा केकसुद्धा तयार आहे. आणि आज होळीच्या निमित्ताने हा कलरफुल बनवलेला केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा केक आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.
चॅनलवर जर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन केक टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणार आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.